शिक्षण, आरोग्य, पर्यावरणावर गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत असतानाच बेरोजगार युवक युवतींना उपजीविका विकास कौशल्याच्या माध्यमातून प्रशिक्षित करून त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारी संस्था म्हणजे लाईट ऑफ लाईफ ट्रस्ट गेल्या अठरा वर्षापासून कर्जत तालुक्यातील आदिवासी, बिगर आदिवासी समाजाबरोबर काम करीत आहे. ट्रस्टच्या जागृती प्रकल्पामध्ये Rotary Club of Bombay Hanging Garden यांच्या माध्यमातून वॉटर व्हीलचे नुकताच वाटप करण्यात आले. तसेच नायर सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल यांच्या माध्यमातून नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. कर्जत तालुक्यातील लाखाचीवाडी, सुतारपाडा, लव्हाळीवाडी, बोरेगाव, जुनी गेटाचीवाडी, मालेगाव, बाटलीचीवाडी, तिनघर, बाटलीचीवाडी, गावंडवाडी अशा दहा आदिवासी वाडीतील दोनशे वीस शेतकरी महिलांना वॉटर व्हीलचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कर्जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री सुशांत पाटील, कळंबचे कृषी सहाय्यक अनिल रूप नवर, जागृती प्रकल्पाचे व्यवस्थापक गौतम कनोजे, प्रकल्पाचे कृषी अधिकारी Kanhaiya Somane, P R O Vidyanand Ohal, doctor Gitanjali Hazare या प्रसंगी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने कर्जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री सुशांत पाटील यांनी लाईट ऑफ लाईफ ट्रस्टच्या कामाचे तोंड भरून कौतुक केले. तर जागृती प्रकल्पातील सुरू असलेल्या विविध उप उपक्रमांच्या विभागात जाऊन प्रत्यक्षात भेट दिली. जागृती प्रकल्पाच्या पर्यावरण संवर्धन कार्यक्रमाच्या माध्यमातून सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत कर्जत तालुक्यातील आत्तापर्यंत एकशे सत्तावीस गावातील तीन हजार पाचशे चौसष्ट शेतकऱ्यांना तीन हजार पाचशे चौसष्ट वॉटर व्हीलचे मोफत वाटप करण्यात आले आहे.
लाईट ऑफ लाईफ ट्रस्ट यांनी बरेच प्रकारचे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्या प्रयत्नांना, त्यांच्या उपक्रमांना मी मनापासून शुभेच्छा देतो. <clears throat> सर्वप्रथम त्यांनी ग्रामीण जनतेच्या ज्या काही महिला आहेत, ग्रामीण भागातल्या ज्या काही महिला आहेत, त्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याचं खूप मोठं काम केलेलं आहे आणि वॉटर व्हील त्यांना देऊन त्यांच्या घरात जास्तीत जास्त पाणी कसं येईल याचा त्यांनी खूप प्रयत्न केलेला आहे. हा प्रयत्न खूप म्हणजे स्तुत्य उपक्रम आहे. <clears throat> शिवाय लाईट ऑफ लाईफ ट्रस्टने या ग्रामीण जनतेला, मुलं असू द्या, महिला असू द्या, त्यांच्यासाठी शेतकरीसुद्धा ज्या काही वेगळ्या उपक्रम राबवत आहेत, उदाहरणार्थ शैक्षणिक असू द्या, आर्थिक स्तरावर असू द्या, वातावरणाचं समतोल राखण्यासाठी सुद्धा त्यांनी खूप चांगले प्रयत्न केलेत. मला खूप मनापासून आवडलेलं आहे. मी त्यांच्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांना हा उपक्रम कायमस्वरूपी भविष्यात असा चालू ठेवा अशा अपेक्षा व्यक्त करतो.
लाईट ऑफ लाईफ ट्रस्ट जागृती प्रकल्पाच्या माध्यमातून एन्व्हायरमेंट कन्झर्वेशन प्रकल्प कार्यरत आहे आणि ह्या एन्व्हायरमेंट कन्झर्वेशन प्रकल्पामध्ये आतापर्यंत दोन लाख ब्याण्णव हजार फळझाडांचे वाटप झालेले आहे आणि आपल्याकडे आठ हजार पाचशे महिला शेतकरी आहेत. या महिला शेतकऱ्यांना दूरवरून पाणी आणून वाहतूक करावी लागते, जवळपास दीड दोन किलोमीटरवरनं पाणी आणावं लागते. तर लाईट ऑफ लाईफ ट्रस्ट जागृती प्रकल्पाच्या माध्यमातून आज Rotary Club of Bombay Hanging Garden यांच्या सहकार्याने दोनशे वीस वॉटर व्हीलचे वाटप सुरू करण्यात आलेले आहे आणि हे दोनशे वीस वॉटर व्हील दहा वाड्यांच्यामध्ये वाटप करण्यात येणार आहेत. हे वॉटर व्हील वाटप केल्यानंतर महिलांच्या डोक्यावरचे पाणी हातामध्ये येणार आहे आणि महिला ज्या आहेत त्या दूरवरून पाणी हाताने वाहतूक करून आणणार आहेत. या वॉटर व्हीलमुळे ते जवळपास पंचेचाळीस लिटर पाणी एकाच वेळेला वाहतूक करणार आहेत. मग ते पाणी जे आहे त्यांच्या घरातील वापरासाठी आणि झाडांसाठी खूप उपयुक्त होणार आहे. अशा प्रकारे ह्या वॉटर व्हीलच्या माध्यमातून महिलांचे जे त्रास होतोय पाणी आणण्याचा तो कमी होणार आहे आणि त्यांचा वेळ वाचणार आहे. हा वाचलेला वेळ आहे ते त्यांच्या कुटुंबासाठी वा वापरणार आहेत आणि त्यांचा उद्योग व्यवसाय करण्यासाठी वापरणार आहेत. Thank you, thank you so much.
त्याचबरोबर लाईट ऑफ लाईफ ट्रस्ट आणि Nair super specialist eye hospital यांच्या सहकार्यातून नव्वद रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. यावेळी नायर हॉस्पिटलचे डॉक्टर नीरव दंडिया, प्रकल्प अधिकारी मनस्वी भिंगारडे यांनी रुग्णांची योग्य प्रकारे तपासणी केली. तर ट्रस्टच्या डॉक्टर गीतांजली हजारे, प्रोजेक्ट समन्वयक केशव कवटे, नर्स सारिका वेहले यांनी रुग्णांना मार्गदर्शन केले.
डॉक्टर गीतांजली, मी लाईट ऑफ लाईफ ट्रस्टमध्ये गेले बारा वर्ष काम करत आहे ॲज अ मेडिकल ऑफिसर आणि आपली जी फिरता दवाखाना आहे त्या फिरत्या दवाखान्याच्या कोलॅबरेशनमध्ये आपण नायर सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलबरोबर आज I screening camp घेतलेला आहे. ही गावोगावामध्ये जाऊन काम करत असतो, I screening camps conduct करत असतो. गेले अराऊंड सात ते आठ वर्ष आम्ही एकत्र I screening camps केलेले आहेत आणि भरपूर साऱ्या कॅटरॅक्ट सर्जरीज, भरपूर साऱ्या लोकांपर्यंत आम्ही पोहोचून त्यांचे जे डोळ्याचे आजार होते त्याचे निदान केलेले आहे आणि त्यांना त्याचं आपण सर्जरी वगैरे करून त्यांना आपण चांगलं पण केलेलं आहे. So thank you so much.
Me Manasvi Bhingarde, Nair super speciality eye hospital संचालित नवदृष्टी सेवा संस्था या संस्थेची मी ॲज अ प्रोजेक्ट ऑफिसर म्हणून आहे.
कर्जत तालुक्यामध्ये काम करताना आम्ही लाईट ऑफ लाईफ ट्रस्ट या संस्थेच्या अनुषंगाने गेली सात ते आठ वर्ष गावोगावी नेत्रचिकित्सा शिबिर आयोजित करत आहोत. त्या शिबिरांतर्गत येणाऱ्या पेशंटचे सर्जरीज, मोतीबिंदूचे कॅटरॅक्ट सर्जरीज आणि त्यांचं चेकअप वगैरे आम्ही करत असतो. सर्जरी आपल्यामार्फत मोफत होत असतात आणि त्या अनुषंगाने आम्ही आज L O L T Tiware centre येथे कॅम्प घेतला होता. त्या एकूण शिबिरांतर्गत आज जवळजवळ नव्वद पेशंटचे चेकअप झालेले आहेत. त्याच्यामध्ये जवळजवळ बारा मोतीबिंदूचे पेशंट्स आपल्याला सापडलेले आहेत. तसेच गावोगावी चेकअप करताना आम्हाला लक्षणीयरित्या असं लक्षात येत आहे की काही काही पेशंटचे नजर खूप कमी झालेले आहेत, पण त्यांना ते कळत नाही आहे. त्या अनुषंगाने आज त्यांचं चेकअप झालेलं आहे. त्या चेकअपसाठी आज आपल्याबरोबर डॉक्टर नीरव डेडिया हे आपले Nair super speciality eye hospital संचालित नवदृष्टी सेवा संस्थेचे डॉक्टर उपल उपलब्ध होते आणि त्यासाठी आम्हाला खरंच तुम्ही बोलवल्याबद्दल धन्यवाद.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.